शेतकरी बांधवांनो नमस्कार. अतिवृष्टीनं आणि संकटामध्ये शेतकरी असताना ज्या पद्धतीने राजकारण केलं जातंय त्याचा पर्दाफाश मी आज आपल्या पुढे करतोय. हा बघा, हा दहा तारखेचा जी आर आणि हा नऊ तारखेचा जी आर. तुम्हाला सांगतो अजून काय स्पष्ट आहे. स्टंटबाज, नौटंकीबाज आमदार यांचा पुन्हा चेहरा पर्दाफाश झाला आहे. अहो, आमदार मंगेश चव्हाण ज्यांनी तुम्हाला पवित्र अशी मतं दिली त्यांच्या मदत नाही करू शकले किंवा भावनाशी तर खेळू नका. त्यांना तुम्ही जे रिलीफ पॅकेज, मदत पॅकेजमध्ये समावेश नाही करू शकत तर किमान शब्दांचा खेळ करून राजकारण तर करू नका. कुणाशी राजकारण करताय तुम्ही आणि कोणत्या वेळी राजकारण करताय तुम्ही? ज्यांनी तुम्हाला पवित्र असं मत दिलं त्यांच्या त्यांच्याशी, जेव्हा तो अडचणीमध्ये आहे, संकटामध्ये आहे, आत्महत्येच्या गर्तेमध्ये आहे त्यांच्याशी. शेतकरी बांधवांनो, उघडा डोळे आणि बघा नीट. हा नऊ तारखेचा जी आर, यामध्ये रिलीफ पॅकेज दिसतंय नाही, विशेष मदत पॅकेज व सवलती, आणि तारीख किती ती नऊ तारीख. हा जी आर आठ पानांचा आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि शेवटची दोन पानं तालुक्यांची, सात आणि आठ, बरोबर आहे, आठ. बघा तुम्ही आता या जी आरचे आज तुम्ही बघत असताना या जी आर मध्ये दुसऱ्याच पानावर अ बाब दिली, मदत. दिसलं का तुम्हाला मदत? मदत. या मदतीत जे ज्या बाबी आहेत, आपदग्रस्त मृत व्यक्तींना, कुटुंबियांना आर्थिक सहाय्य चार लाख रुपये वारसांना, अवयव निकामी झाले त्याला चाळीस ते साठ टक्के चौऱ्याहत्तर हजार, साठ टक्के असले अडीच लाख, जखमी व्यक्ती झाला त्याला वेगळे पैसे, पूर्णतः नष्ट झाले पक्के कच्चे घरं त्यांना दीड लाख, एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार, अंशतः झाले त्यांना साडेसहा हजार, चार हजार, झोपडी गेली त्यांना आठ हजार, गोठा गेला त्याला तीन हजार, मृत जनावरे गेले त्याला सदोतीस बत्तीस, लहान जनावर असेल तर वीस चार हजार, कुक्कुटपालनाला वेगळे हजार, शेत पिकाच्या नुकसानीसाठी जिरायताला आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, तीन हेक्टरच्या मर्यादित, बरोबर आहे. आणि या बहुवार्षिक पिकांना या पद्धतीने आणि फळपिकांना किंवा शेती जमिनीचे नुकसान झाले, खरडून गेली, गाळ काढायचा आहे, दरड कोसळली, या सगळ्यांसाठी तरतूद, बरोबर आहे का? म्हणजे किती आल्या ह्या दहा, नंतर अकरावी बाब मत्स्य व्यवसाय, अशा या अकरा बाबी आणि मग ब वर्गामध्ये सवलती होत्या या पाच. तर ह्या अ वर्गातल्या या अकराच्या अकरा सवलती ह्या या हा जी आर घ्या तुमचा, हा किती तारखेचा जी आर तुमचा? हा दहा तारखेचा जी आर बघा, हा दहा तारखेचा जी आर दिसते तुम्हाला, दहा तारीख आता काढलेला. याच्यामध्ये बाधित तालुके म्हटले, याच्यामध्ये त्यांनी जो उल्लेख होता वर मदत तो काढून टाकला, रिलीफ. आणि बघा याच्यामध्ये खेळ काय केला यांनी, प्रस्तावनेनंतर हा दोन पानांचा जी आर, दुसऱ्या पानामध्ये फक्त काय म्हटलंय नाही की सवलती पुढील प्रमाणात देण्यात येत आहे. म्हणजे कोणत्या सवलती आमच्या त्या महसूल, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, वीज माफी आणि फी माफी. हा ठीक आहे, इथे सांगितलं अंक क्रमांक डिजिटल सही नाही आहे, ती मिळेल, आम्ही तेवढा विश्वास ठेवतो तुमच्यावर, कुठे जाणार तुम्ही. हां, पण मग या सगळ्या संदर्भात हा दुसरं पान, हा तिसरा पान, बरोबर आहे का, आणि चौथ्या पाचव्या पानावरचं यादी, म्हणजे हा आठ पानाच्या मधले जे पहिले तीन पानं जे होती त्या जुन्या जी आर मधल्या अ बाबीतल्या सर्व बाबी शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, शुद्ध फसवणूक या दोघं जी आर मधून त्या ठिकाणी दिसते. फक्त आणि फक्त जे मदत आणि सवलती अ आणि ब ज्या दोन बाबी होत्या, अ मधल्या चौदा बाबीपासून माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही वंचित ठेवणार आहात का? हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि अजून तालुकेच डिक्लेअर केले, शेतकरी बांधव लक्षात घ्या, अजून तालुकेच डिक्लेअर केले, तालुक्यामध्ये तर आता मदत जे होतं रिलीफ पॅकेज तर नाहीच आहे, हा जी आर सांगतोय, मी नाही बोलत आहे. आणि ब मध्ये फक्त सवलती दिसत आहेत, त्या चार सवलती आम्हाला, पुनर्गठन, फी माफी, वीज माफी, तेवढ्याच. म्हणजे अजून तालुक्यात डिक्लेअर केल्या तर तुम्ही महसूल मंडळ, गाव, अजून त्याच्या ठिकाणी बाधित पंचनामा, अजून वेगवेगळे निकष लावाल तुम्ही अजून, म्हणजे अजून आता खोलात जावं लागेल आम्हाला, संशय येतोय तुम्ही त्या आम्हाला फसवता कसं. बघा शेतकरी बांधवांनो, स्पष्ट त्या ठिकाणी फसवणूक, घोर पाठीत खंजीर खुपसायचं काम अडचणीच्या काळात शेतकऱ्यांशी केलं जातं. आणि वा रे वा, चोवीस तासात शब्द पूर्ण केला आणि अशा पद्धतीने चालू आहे असं की ज्या पद्धतीने शेतकऱ्याला ही राजकारण करण्याची वेळ नाही रे बाबांनो, अरे धीर द्या, आधार द्या, आणि नाही धीर आधार देऊ शकत ना तर त्यांच्या भावनाची तरी खेळू नका. हा स्पष्ट त्यांच्या भावनाची खेळण्याचं पाप या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या की असंच भावांतर योजनेचा शब्द त्यांनी आपल्याला निवडणुकीच्या आधी दिला, निवडणूक संपली ती दिली नाही, आणि त्याच्यातले सुद्धा अजून बरेच हजारो शेतकरी राहिलेले आहेत. असाच एक रुपयाची पीक विमाची योजना निवडणूक झाली ती बंद केली, आमचे साडेपाचशे कोटी हक्काचे होते ते आपल्या जिल्ह्याचे गेले, चार लाख शेतकऱ्यांना मिळाले असते, ते पण त्या ठिकाणी गेलं. असंच यांनी सांगितलं कर्जमुक्ती सातबारा कोरा करू, वेळ झाली, निवडणूक झाली, विषय संपला. असंच पोकरा जो project on environment resilient in agriculture, PoCRA एक साठी मी मला आठवतं काय प्रयत्न केले, कशा पद्धतीने नाथबाबू मंत्री असताना जिल्ह्याचा समावेश केला. पोकरा दोन अजून काही तिची अंमलबजावणी नाही, कुठले सुरू नाही. असंच या पद्धतीने ते खेळतात, वेळ मारून नेतात. माझ्या शेतकरी बांधवांनो आणि माझ्या युवा मित्रांना विनंती करायची, अरे तिकिटासाठी, जीप पसच्यासाठी पाच लाखाचं ते पत्र येऊन टक्केवारी मिळवण्यासाठी गावागावात व्हायरल करतात आणि सांगतात, अरे आई वडिलांना फसवताय रे तुम्ही शेतकऱ्यांना, राजकारणासाठी का? हा पक्षाचं काम करा ना तुम्ही, करायचं असेल त्यावेळेस. पण शेतकरी कुठेतरी माझा बाप, माझा शेती, माझी जात, माझा धर्म जागा ठेवा आणि सत्य काय ते गावागावात वाचून दाखवा, याची होळी करा.
जोपर्यंत आम्हाला मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज जे मराठवाड्यातल्या आणि इतर तालुक्यांना लागू केलेले पहिल्या अगोदरच्या जी आर मध्ये आहे ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. शेतकरी आक्रोश समिती आक्रोश करेल. आणि दुर्दैव याचं वाटतं की आपत्ती व्यवस्थापन मंत्री राहून गेलेले आमदार अंमळनेरचे त्या ठिकाणी आहेत. गिरीश महाजनांचं मंत्रिमंडळ माहिती का? माझ्या मी तर जिल्ह्यातल्या शंभरापैकी नव्याण्णव लोकांना सांगता येणार नाही आज कोणती खाती. नव्याण्णव लोक मंत्री फक्त जलसंपदा आहे. अरे बाबांनो, त्यांच्याकडे जलसंपदासोबत आपत्ती पण मंत्रालय आहे, पण ही आपत्ती नाहीये मंत्रालय, ही आमच्यावर आपत्ती आलेली आहे. आणि म्हणून मी जे बोलतो ना, इथे संकट मोचन संकट आहे जिल्ह्यावर, हे मी खात्रीने का बोलतो की याचा प्रत्यय येतोय, कारण की ते कॅबिनेटला झोपा काढतात. याचा झोपा नाही काढत तर काय आहे, कशा पद्धतीने येत आहेत? हा भावनेशी खेळायचं पाप जे चालवलंय याची होळी उद्या जिल्ह्यामध्ये होईल. प्रत्येक त्या तीन तालुक्याच्या पलीकडे आज समावेश झालेल्या सगळ्या तालुक्यांना कुठल्याही सवलती यामध्ये मिळत नाही, हे स्पष्ट आहे. जोपर्यंत त्या बाबी त्या ठिकाणी पुन्हा जी आर मध्ये समावेश करून सुधारित जी आर येत नाही तोपर्यंत आपला संघर्ष सुरू ठेवू. आणि त्याही पुढचा ही केवळ त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या भाषेमध्ये रिलीफ रिहॅबिलिटेशन नको, मदत पुनर्वसन नको, तर आम्हाला सस्टेनेबल शाश्वत विकास हवा. देवेंद्रजी, हे शब्द तुमच्या मुखातून जेव्हा आम्ही ऐकायचो ना, भारावून जायचो. रिलीफ रिहॅबिलिटेशन नको, सस्टेनेबल डेव्हलपमेंट हवी. तुम्ही सांगायचे कर्जाच्या त्या गायऱ्यामध्ये दायऱ्यामध्ये आला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्याला कर्ज मिळालं तर तो टिकेल बँकेच्या. आणि तुम्ही सांगतात सहकाराच्या पुनर्गठन होईल, नॅशनल बँकेचं होणार नाही, खाजगी बँक म्हणजे H D F C, I C I C I या बँकेचं होणार नाही, म्हणजे तुमच्या ज्या नॅशनल बँक आहे आमच्या S B I, C B I ज्या काही बँक्स आहेत त्यांचं होणार नाही. म्हणजे अरे बाबा, ते देवेंद्रजी कुठे गेले? व्हॅल्यू ॲड झाली पाहिजे, बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेज झाले पाहिजे, मोठे मोठे शब्द वापरायचे तुम्ही. कुठे गेला ते देवेंद्रजी, कुठे गेले ते देवाभाऊ? हा, आणि म्हणून मला आज शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की आपण सजग राहूया, आपण संघर्ष करूया, शेतकऱ्यांची अवलाद आहे आपण. आणि शेतकरी आक्रोश समिती उद्या पूर्ण जिल्ह्यामध्ये याची होळी त्या ठिकाणी करेल.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.